शेतकरी मित्रांनो नमस्कार. आज तारीख आहे चौदा जून दोन हजार पंचवीस, वार शनिवार. मित्रांनो, दोन आठवड्यापासून चाळीसगावचा बाजार बंद होता. आज मी चाळीसगावचा शेतकरी बाजार दाखवायला आलेलो आहे मित्रांनो. तर आजचा जो एपिसोड आहे हा आज शेतकऱ्यांचा होणार आहे आणि शेतकऱ्यांच्याच बैलजोड्या मी माझ्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहेत. बऱ्याच लोकांच्या कमेंट असतात, मी बनवतो शेतकऱ्यांचा पण, पण पाणी पडलेलं आहे, बाजार फुल गच्चागच भरलेला आहे, व्हिडिओ काढण्यामध्ये फार अडचण येते, तरी पण मी व्हिडिओ काढतोय. तर काही गोष्टींची अडचण जर आली व्हिडिओमध्ये तर समजून घ्या. तरी मी आता व्हिडिओला सुरुवात करतोय मित्रांनो. बरेच शेतकरी आलेले आहेत बैल विक्री करण्यासाठी. तर चला मग सुरुवात करूया मित्रांनो. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनलवर नवीन असणार तर सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो. तर चला मग बघूया. भाऊ नमस्कार, किती आणलेत? जोड आणली का?
हा जोडून
काय किंमत यांची?
एक लाख रुपये.
एक लाख रुपये. दाताला कशी?
दोन दाते.
दोन दोन दाते आहे का? कामाला चालू आहेत, संपूर्ण गॅरंटी राहणार आहे कामाची.
पाच
बरं, कुठलं कुठले तुम्ही?
करजगाव.
करजगावचे का? बरं, व्यवहारात कमी जास्त करून घेणार कोणी मागितले तर?
होईन.
हो का? पण चालायला चांगले आहेत ना?
चांगले काय.
हो का? गाडी वखर कंप्लीट आहेत म्हणजे. दोन दोन दाती आहेत मित्रांनो. बघा जोड चांगली. कसं आहे, अडचण असल्यामुळे मागून पुढून तुम्हाला दाखवणं अशक्य आहे. गारा पण आहे आणि गर्दी पण भरपूर आहे आणि फुल बाजार जो आहे तो फुल भरलेला आहे मित्रांनो. तर जसं मला शक्य होतं आहे तसं मी तुम्हाला जोड दाखवण्याचा प्रयत्न करतो, कारण की जोड पूर्ण दाखवणं म्हणजे शक्य नाही या या बाजारामध्ये तरी, कारण की आपण बघू शकता गर्दी कशी बघा, आणि मागे पुढे होण्याचा विषयच नसतो. तर फोन नंबर सांगा बरं का भाऊ तुम्ही.
नव्वद शहाण्णव एक्क्याण्णव बावन्न पंचावन्न पंचावन्न.
नव्वद शहाण्णव एक्क्याण्णव बावन्न पंचावन्न. मित्रांनो नंबर दिलेला आहे शेतकऱ्यांनी, जर तुम्हाला जोड आवडत असेल तर आपण नक्की संपर्क करू शकता. एकच आणलाय का?
हम्म.
बाबांनी बी एकच आणलाय.
हम्म.
कोणतं गाव तुमचं?
सुतारखेडा, चांदवड तालुका.
सुतारखेडाचं. बरं, चांदवड तालुका. काय किंमत याची?
याची सांगितली पस्तीस हजार.
पस्तीस हजार का? आलं का गिऱ्हाईक सकाळपासून कोणी?
हा, आलो होता.
कितीला मागणी झाली?
बावीस मागतात, कोणी पंचवीस मागतात.
बरं, तुम्हाला किती द्यायचे फायनल?
आम्हाला तीस.
तीसपर्यंत देऊन टाकायचे आहेत. पस्तीस सांगायचे, तीसपर्यंत देऊन टाकायचे. कामाला चालू आहे ना पण पूर्ण? बरं, फोन नंबर माहिती आहे का?
माझं
हां,
सत्त्याण्णव पासष्ट पंच्याऐंशी अडुसष्ट चौदा.
सत्त्याण्णव पासष्ट पंच्याऐंशी अडुसष्ट चौदा. मित्रांनो एक सिंगल आहे त्यांच्यावाला, जर कोणाला आवडत असेल तर संपर्क करून घेऊ शकता. बैल चांगला आहे शेतकरी. बाबांनी पण आणले, पण त्यांचा सौदा चालू आहे, व्यवहार मागणी चालत आहे बाबांचं. बघूया, चांगला असेल विकलं जाईल गरीब लोकांचं. काय किंमत लावली जोडची बाबा?
जोडीची किंमत
हां,
पंच्याऐंशी हजार.
पंच्याऐंशी हजार. दाताला कशी?
कोर एकदम कोरे.
कोरे आहेत का?
हां, दोनच दोन वर्ष चालू झाले.
दाताला कोरे. असं आहे का? बरं.
हां, दोनच वर्ष चालू.
आणि कामाची संपूर्ण गॅरंटी आहे का यांच्यावाली?
हां हां.
बरं. किती वर्षापासून होत तुमच्याकडे जोड?
ही आमची घरची जे घरची.
हो, तरी किती वर्षापासून आहे बुवा तुमच्याकडे जोड?
काय जोड दोन वर्ष झाले चालू.
हो का? कामाला चांगली आहे ना पण?
हां हां.
बरं. कोणतं गाव बाबा तुमचं?
कळंकी कळंकी.
कडंकीचं आहे का? फोन नंबर सांगता येईल का?
हां, माझा नव्याण्णव तेवीस एकोणनव्वद चौतीस तेवीस.
फोन नंबर. हां. नव्याण्णव तेवीस एकोणनव्वद चौतीस तेवीस. मित्रांनो, शेतकरी आहेत, नंबर दिलेला आहे. जर तुम्हाला जोड आवडत असेल, खरेदी करायची असेल तर आपण संपर्क करू शकता. चाळीसगाव बाजारामध्ये आलेले आहेत ते विकायला. बघूया, त्यांची जर इथं विकली गेली चांगली गोष्ट आहे, नाही विकली गेली तर तुम्हाला जर आवडत असेल तर तुम्ही फोन करू शकता. ठीक आहे. शेतकरी फार अडचणीत असतो, त्याच्यामुळे बैल जोड्या विकायला येतात. तर जास्त करून शेतकऱ्यांकडून खरेदी के केली पाहिजे. शेतकऱ्यांनी पण शेतकऱ्याची जाणीव ठेवली पाहिजे, कारण की बैलजोडी खरेदी करणारा पण शेतकरीच असतो आणि बैलजोडी विक्री करणारा पण शेतकरीच असतो. व्यापारी सोडून जर आधी पहिले शेत शेतकरी बाजारमध्ये फिरा, शेतकरी बाजारमध्ये बघा, जोड्या जर तुम्हाला आवडत असतील, तुमच्या दरात योग्य भेटत असतील तर तुम्ही खरेदी करा शेतकरी बाजारमधून. जर तुम्हाला बैलजोडी आवडत नसेल किंवा मग शेतकरी बाजारमध्ये तुम्हाला जशी जोड पाहिजे तशी भेटत नसेल तर मग तुम्ही त्यावेळेस व्यापाऱ्यांकडे जा. पण आधी जर तुम्हाला बैलजोडी खरेदी करायची असेल तर तुम्ही शेतकऱ्यांकडे जा. पहिले शेतकरी बाजार फिरा, तिथला भाव काढा, बैल बघा आणि मग खरेदी करा. नंतर मग तुम्हाला जो योग्य पर्याय वाटत असेल तो तुम्ही निवडा. एकच आणलाय का हो? काय किंमत याची? चाळीस हजार का? दाताला कसा आहे?
सरदार
कर्जात आहे का? कामाला चालू आहे कंप्लीट?
पुरा कंप्लीट.
हो का? कोणतं गाव तुमचं? बरं. बघा मित्रांनो, बैल चांगला आहे. फोन नंबर सांगा.
त्र्याण्णव पंचवीस चौदा पस्तीस एक्केचाळीस.
त्र्याण्णव पंचवीस चौदा पस्तीस एक्केचाळीस. काय नाव तुमचं?
रमेश अर्जुन पाटील.
रमेश अर्जुन पाटील. मित्रांनो, बैल आवडत असेल, सिंगल आहे त्यांच्याकडे. जर या मापामध्ये तुमच्याकडे बैल असेल, जोड लावायचं असेल तर नक्की त्यांना संपर्क तुम्ही करू शकता मित्रांनो. किती भाऊ, एकच आणलाय का? चांगला आहे, मस्त. काय दाताला किती या?
चार दात.
चार दाते आहे का? कामाला चालू आहे, कंप्लीट आहे का?
सांग्याचा आहे.
टांग्याचा आहे का? बरं, टांग्याचा आहे मित्रांनो. बघा, शेती कामाचा नाही, टांग्याचा आहे.
वखरला बी चालतो पण हा थोडाफार धरी रे.
चालतो का वकरला बी? हो का? थोडासा अजून लाईन लावली का चांगलं चालेल बुवा.
हा.
बरं. काय नाव तुमचं?
रामदास वाघ, माणिकपूर.
कुठले तुम्ही? माणिकपूरचे. फोन नंबर सांगा.
शहात्तर वीस तेहतीस नव्याण्णव वीस.
शहात्तर वीस तेहतीस नव्याण्णव वीस. मित्रांनो, नंबर दिलेला आहे. बघा, बैल चांगला आहे, काळा कलरमध्ये, रुबाबदार आहे, छान आहे.
मजबूत आहे, ताकदचं आहे. कशी दिली जोड? जोडची किंमत काय लावली?
दिली लागलीच नाही,
दिली
लागलीच नाही अजून किंमत.
नाही का? पण तुम्ही कितीपर्यंत देणार?
एकदा
एकदा सांगणार का? दाताला कशी?
कर्जत पुरवेल
कर्जात करून राहिली. कामाची संपूर्ण गॅरंटी राहणार. कोणतं गाव तुमचं?
आमचं कन्नड.
कन्नडचे आहेत का तुम्ही? बरं, बघा मित्रांनो, कन्नडचे शेतकरी आहे, त्यांनी चाळीसगाव बाजारमध्ये ही लाल कलरची जोड आणलेली. जोड चांगली आहे, लाखापर्यंत ते किंमत सांगताय, पण व्यवहारात कमी जास्त करून घेणार समोर. जर फोन आला कोणी कोणा शेतकऱ्याला घ्यायचं असेल. नंबर सांगा तुम्ही,
नंबर सांगा जरा.
फोन नंबर सांगा, फोन नंबर सांगा, फोन नंबर नव्याण्णव तेवीस सहासष्ट सत्तेचाळीस चोपन्न.
नव्याण्णव तेवीस सहासष्ट सत्तेचाळीस चोपन्न.
मित्रांनो, कन्नडचे आहेत. आपला व्हिडिओ जर कोणी बघत असेल, तुम्हाला जोड आवडत असेल तर शेतकऱ्यांना संपर्क करा आणि जोड त्यांच्याकडून खरेदी करून घ्या. व्यवहारात ते कमी जास्त करून घेणार आहेत. बैलांची गॅरंटी चांगली आहे, कामाला चालू आहे. एकच आहे का?
एकच एकच
चालू आहे का आवताला?
आवताला चालू आहे टेम्परवारी आखी.
टेम्परवारी आहे पण मारत तर नाही ना? गरीब आहे का?
नाही नाही, लय गरीब.
हो का? दाताला
दाताला सहा दात.
सहा दाते आहे का? बरं, फोन नंबर सांगा.
अठ्ठ्याऐंशी झिरो पाच ऐंशी शेहेचाळीस शेहेचाळीस शहाण्णव.
अठ्ठ्याऐंशी झिरो पाच ऐंशी शेहेचाळीस शहाण्णव. काय नाव आपलं?
लिंगनाथ भरत कदम.
बरं मित्रांनो, जर आवडत असेल तर संपर्क करा. बैल भरपूर आलेले आहेत, शेतकरी भरपूर आलेले आहेत बाजारमध्ये. शेतकऱ्यांची कमी नाही आहे आजच्या बाजारामध्ये, कारण की दोन आठवड्यापासून बाजार बंद असल्यामुळे भरपूर शेतकरी या बाजाराला बैल विकण्यासाठी आलेले आहेत. तर ब- एवढा मोठा व्हिडिओ बनून जाईल मित्रांनो की जर सर्वांचे जर व्हिडिओ काढले गेले तर, आणि भरपूर गारा पण आहे आणि गर्दी पण आहे, त्याच्यामुळे जेवढं माझ्याकडनं शक्य होतं तेवढं मी बैल तुम्हाला दाखवतो आहे आजच्या व्हिडिओमध्ये आणि त्यांच्या किमती काही त्यांचे नंबर देतो आहे. जर तुम्हाला खरंच घ्यायचे असतील तर व्हिडिओच्या माध्यमातून तुम्ही घेऊ शकता किंवा मग डायरेक्ट या ठिकाणी बाजाराला व्हिजिट करून पण तुम्ही या ठिकाणी येऊन घेऊ शकता. पण आधी सर्वात आधी शेतकरी बाजारमध्ये फिरा, कारण की चाळीसगावला दोन टप्प्यांमध्ये बाजार भरतो. तिकडचा जो फर्स्ट टप्पा आहे त्या टप्प्यामध्ये व्यापाऱ्यांच्या बैल असतात आणि दुसऱ्या टप्प्यामध्ये शेतकऱ्यांच्या बैल असतात. शेतकरी बाजारमध्ये पण छोटे मोठे व्यापारी तुम्हाला भेटतील, जे एक एक दोन दोन जोड्या विकायला आणतात, ते पण तुम्ही व्यवस्थित ओळखून त्यानंतर मग खरेदी करायचे आहे मित्रांनो. दादा शेतकरी का? शेतकरी का? कुठलं गाव? हां, राजवडचे आहेत का?
राजवड. हो.
काय किंमत जोडची?
एक लाख एकसष्ट हजार.
एक लाख एकसष्ट हजार. आलं का गिरेक सकाळपासून कोणी?
आले.
हा, कितीपर्यंत मागणी झाली होती?
माग मागितले नाही,
नाही का? नुसतं बघून गेले बाबा.
बघून गेले.
बरं, दाताला किती सांगितले?
दाताला आहेत ना चार चार पाच पाच.
चार चार पाच. बरं, कामाची संपूर्ण गॅरंटी राहणार आहे का?
हो.
बरं, फोन नंबर सांगा बरं.
हो गरीब.
बघा जोड, बघा जोड चांगली आहे.
जोड एक नंबर आहे हो, लात मारणार नाही, शिंग मारणार नाही.
हा, जोड चांगलं आहे. हो का? गरीब आहेत.
एकदम गरीब आहे.
बरं, बोलवा तोपर्यंत मी इथं आहे. तुम्ही कुठले हो? तुम्ही कोणत्या गावाचे? दरेल. बरं, काय किंमत लावली जोडची?
सांगाय नव्वद.
नव्वद हजार सांगायला. आणि सगळं कामाला हाकलून.
सगळ्या कामाला.
आणि दाताला कशी?
सहा दात, चार दात.
सहा दात आणि चार दात. तिकडचं सहा दात, इकडचं चार दात. हा, सहा दात. कामाची संपूर्ण गॅरंटी आहे भाऊ. झोपून देणार. बरं, हो का? कितीपर्यंत देणार फायनल?
फायनल बोल तू, मी सांगितले नव्वद.
नव्वद सांगितले का? त्याच्यात कमी जास्त करून घेणार व्यवहारामध्ये.
हो.
बरं, फोन नंबर सांगा.
फोन नंबर सांग. सत्तर तीस बावीस
सत्तर तीस बावीस एक्केचाळीस अडोतीस.
एक्केचाळीस अडतीस. हो.
नाव काय तुमचं?
रतन पण कन्नड.
रतन पुंडलिक कन्नोर. तर मित्रांनो, नंबर दिलेला आहे, जोड आवडत असेल तर संपर्क करू शकता. बघा जोड, जोड तुम्हाला दाखवलेली आहे. मित्रांनो, ही जोड दाखवली तुम्हाला, त्यांचे भाव आले. आता नंबर घेऊ आपण, या नंबरवर संपर्क करा जर तुम्हाला ही जोड आवडत असेल तर. बघा, फोन नंबर सांगा भाऊ.
नव्याण्णव साठ पंधरा पंधरा बेचाळीस चौतीस.
नव्याण्णव साठ पंधरा बेचाळीस चौतीस. तर मित्रांनो, नंबर दिलेला आहे, आपण जोड बघू शकता. मी तुम्हाला जोड दाखवलेली आहे. उंच पूर्ण जोड आहे, चांगली आहे, कामाची संपूर्ण गॅरंटी. आकलून दाखवणार शेतकऱ्याला फोन जर कोणी केला तर. बरं, तर आकलून पण दाखवणार आहे, गॅरंटी पण देत आहे, शेतकऱ्याची आहे. आपल्या व्हिडिओ हो गरीब आहेत, तर शेतकऱ्यांचा पूर्ण व्हिडिओ बनवलेला आहे.
लात मारता नाही.
शेतकऱ्यांच्या भरपूर जोड्या आहेत. जर व्हिडिओ बनवायला गेलं तर कमीत कमी दोन तासाचा व्हिडिओ बनेल, तीन तासाचा पण बनेल, त्याच्यापेक्षा जास्त पण बनेल. जेवढं माझ्याकडनं शक्य होतं तेवढं मी दाखवण्याचा प्रयत्न केला. आणि तुम्हाला जर खरेदी करायला यायचे जर शेतकरी बाजारमध्ये या, नाहीतर आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून जे जोड्या दाखवलेले आहेत त्यांना संपर्क करा आणि खरेदी करा. मित्रांनो, जय जवान जय किसान, धन्यवाद. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा मोठ्या प्रमाणावर.